अरे आनंदा, तू मुलाचं शिक्षण लय केलं, पण आता नोकरीसाठी तू 4-5 लाख रुपये, हा चहा घे, 4-5 लाख रुपये कुठून आणणार? शेवटी तुझ्यासारखंच त्या मुलाला शेतीमध्ये राबावं लागेल, नाही का?
अरे आलो यार, संपलं कॉलेज, आता पप्पांना करू म्हणलं मदत. चल.
दादा, तू आला?
हो.
बैस, मी पाणी आणते.
आलास पोरा?
हो बाबा,
केव्हा आलास बेटा?
आत्ताच आलो आई.
कसे गेलेत पेपर?
छान, 70% नक्की पडतील.
अरे वा, छान.
बाबा कसला विचार करताय?
कसला नाही.
तब्येत बरोबर नाही का?
हो हो, ठीक आहे. ए नर्मदा, काहीतरी कर गोडधोड, मुलगा आलाय.
हो हो. तुम्ही कुठे निघालात?
येतो जरा बाहेरून.
अगं आई, बाबांचं काही बिनसलंय का ग?
नाही रे, हल्ली पावसामुळे खूप नुकसान झालंय ना, त्याच्यामुळे काळजीत असतात खूप.
काही टेन्शन घेऊ नको, आता मी आलोय, सर्व बरोबर होईल.
सुमन, काहीतरी गोड धोड करा ग.
हो आई, करते.
अरे भूषण, काय विचार करतोयस?
अरे काही नाही यार शुभम, हे बघ ना बाबा का डिस्टर्ब होते आता मला कळालं.
अरे यार भूषण, बाबांनी तुझ्यासाठी खूप काही केलं रे.
हो ना,
कारण की बाबांकडे आता दीदीचं ताईचं पण लग्न वगैरे करायचं आहे, त्यामुळे बाबा.
जमलंय ना आता ताईचं लग्न आता.
हो ना, हो ना, ऐकायला भेटलं मला. बाबां त्यांच्याकडे कसं ते शेतीमुळे कर्ज वगैरे पण होऊन गेलेलं आहे, कारण की जास्त पाऊस पडला ना, या अशी पिकांची घाण वगैरे झाली, कापूस वगैरे पण खूप खराब झाला.
हो दिसतंच रे, बघ ना किती घाण झाले.
त्यामुळे बाबांना आणि सावकाराकडनं काही पैसे वगैरे घेतलेत म्हणे, तुला तर माहिती असेलच.
मला काही माहिती नाही यार, पण आणले होते बाबांनी इकडेच पैसे माझ्यासाठी किती.
हां, कारण की ते सतत येत राहतात ना, त्यामुळे.
हो ना.
आणि त्यातल्या त्यात शेतकरी या पावसामुळे खूपच कंटाळले यार. कारण की मी आहे ना बाबांना पाहिलं ना, बाबां ते पण असे नाराज नाराज राहतात.
हो.
त्यामुळे आता तुला तर समजलंच असेल बाबांच्या घरी आल्यानंतर.
हो.
आणि बाबांना व्यवस्थित सांग, समजव. आणि आता तू आल्यामुळे तर बाबांना काही टेन्शन नको यायला, सांभाळून घे काय काय नाही.
नाही ना, नाही नाही, पण मग काय आता. अगं आई दे ना लवकर.
बेटा घे.
चल चल,
काय म्हणतो बेटा, अभ्यास
ठीक चालला पप्पा.
करतोय ना?
हो.
सुमन, ताट घे सुमन.
आज तर बासुंदी एकदम.
हा बेटा, चपाती वाढवते.
घ्या बाबा. वा आई, खूप छान बनवलं ग तू.
हो बेटा, खूप आहे, घे ना अजून.
छान झाली बासुंदी. दे अजून बाळाला दे.
हो.
हो ना, घे ना बेटा, घे ना तू अजून.
घेतो ना मी, थांब ना आई थोडं. काय मग पप्पा, काय चालू आहे अजून?
हेच बेटा चाललंय. तुझ्या नोकरीचं आता ती काळजी आहे. तुझं शिक्षण आटोपलं,
हो.
ताईचं लग्न आलं पुढे.
हो ना.
एकदाची तुला नोकरी लागली म्हणजे ताईच्या लग्नाचंही टेन्शन कमी होऊन जाईल थोडं. का गं?
बरोबर,
कर जेवण कर, होईल. पांडुरंग काहीतरी मार्ग काढेल.
तसंच होऊ दे. घे दादा, बासुंदी थोडीशी.
नको आई, खूप झालं आता, बस बस बस, मी नाही घेत आता. बाबा मी धुवा.
अजून घे ना काही.
बस बस बस.
पांडुरंगा,
बघा आनंदराव, माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याचं लग्न धुमधडाक्यात व्हायला हवं. काही कमी पडता कामा नये. माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, हे लक्षात असू द्या.
कसं होईल पोरीचं लग्न? कुठून आणू एवढा पैसा?
काय आनंदा, कर्ज घेऊन बरेच दिवस झाले, माझे कर्ज फेड केव्हा करणार? लक्षात ठेव, जेव्हापर्यंत माझे कर्ज फेड केलं तर बरं, मी तुझ्या जमिनीचा लिलाव करेन. लक्षात असू दे.
सावकाराचे पैसे कसे फेडू?
तू मुलाला खूप शिकवलं, 4-5 लाख रुपये कुठून आणणार आता?
पोराच्या नोकरीला पैसे कुठून आणू? मुला, मला माफ कर, माफ कर. नर्मदे, माफ कर मला.
नाही.
बाबा, काय करून बसले बाबा तुम्ही? तुम्ही असं करायला नको होतं. मी आलो होतो आता सर्व ठीक झालं असतं बाबा.
नाही हो, या माणसानं फाशी घेतली, याचा पोरगी आता एवढ्यात घरी आला.
असं काय केलं माय?
असं काय केलंय माणसानं?
काय झालं असं माय त्याच्यावर?
शेतीचं कर्ज.
असं नाही करायला पाहिजे होतं. लढ नको, लढ नको.
गिराय माय, रडू नको. पोरं लहान आहे, पोरं मोठे होती. पोरांकडे लक्ष द्या, पोरांना मायकडे लक्ष द्या, तुझी भाऊकडे लक्ष दे, बहीणकडे लक्ष दे. समजून घ्या, माईले समजावा.
तुम्हाला पाणी नाही.
तुम्हाला नाही, जे झालं ते झालं. काही जास्त हे करू नका, थोडाफार करू नका. लग्न करणे.
कसं काय झालं हे?
काय माहिती दादा, आम्हालाच काय.
आणि किती वाजता झालं?
बहुतेक रात्री झालं.
असं आहे. बरं, आता धीर काही सोडू नका ताई. मी अन्नाची पोकळी भरून काढू शकत तर नाही, तरी माझ्याकडून जेवढी मदत होईल मी तेवढी करणार आहे.
बहिणीचं पण लग्न झालं.
काही काळजी करू नको. तू एक काम कर, माझ्या ऑफिसला आहे, कार्यालयामध्ये ये, मी तुला काहीतरी मदत करतो. आमदार ह्या नात्याने तुला मी 1 लाखाचा चेक लिहून देतो.
बरं बाबा.
काही काळजी करू नको. जे झालं ते जाऊ दे आता. आता तू आईवर बहिणीवर लक्ष दे. येऊ मग.
थोडं बोलायचं होतं.
काय म्हणता, बोला.
जे झालं ते वाईट झालं. अशा बॅड माणसाची मुलगी मला सून म्हणू नको आहे. हा संबंध मोडला असं समजा.
या तुम्ही आता. माझ्या वडिलांचा थोडा संयम सुटला म्हणून हा अनर्थ घडला.
लय चांगला माणूस होता. कालच त्याच्या मुलीचं लग्न ठरलं म्हणे. कालच आला त्याचा मुलगा घरी शिक्षण हे करून.
पण कर्ज होतं म्हणे त्याच्याकडे पण.
हो.
पण मी म्हणतो असं करायला नाही पाहिजे होतं, लय वाईट घटना झाली आहे की.
बरोबर आहे, करायला नाही पाहिजे.
काय करणार, काय करणार आहे तो? मुलीचं लग्न ठरलं, मुलाचं शिक्षणाला पैसा.
पण कसं आहे माहिती का, असं करून काही होतं का हो? आता बायका आहे, पोरं आहे, त्यांचं काय होईल?
विचार करायला पाहिजे होता ना.
वाईट झालं, वाईट.
अरे काका, काही माहीत पडलं का नाही तुला?
नाही हो, काही माहित नाही.
अरे पण ते सावकाराचं तू होतं कर्ज, पण मग ते आवडतं ना, वाईट विचार करायलाच नाही पाहिजे होता.
नाही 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 नाही.
अरे पण हा पर्याय,
पुरवडत नाही आता या जमिनी बी.
अरे ते झालं पण मग
फाशी होऊन गेले काय.
फाशी नको पाहिजे बुवा.
अरे जीव बारोमास भेटतो का सुरेश?
मग
आता तो तो ते जीवाने गेला बिचारा टेन्शन मध्ये, पण मग आता त्याच्या पोरीचं काय होईल?
आणि मागच्या
पोरीचं मग
पोराचाच म्हणजे सगळी जबाबदारी त्याच्यावर आली, त्यानं अजून काहीच पाहिलं नाही, नेमका शिक्षण करून घरी आला तो.
जबाबदारी कठीण प्रसंग आहे त्यांच्यावर.
मग आज
असं असं करायला नाही पाहिजे ना.
घराचा मेन माणूस गेला म्हणजे मग बाकीचं घर उघडं पडलं ना.
बाकीचे घर उघडं पडतं ना.
मग आणि
फाशी म्हणून सांग गोष्ट नाही, बेकार काम आहे.
पर्याय नाही ना तो, त्यानं आवडी हार नाही मानायला पाहिजे होतं.
पर्याय नाही ना कुठल्या गोष्टी पर्याय सांगा बरं तुम्ही आता काय हो सरकार बी असं करू आता हो.
नाही, हा जन्म बार बार येत नाही, जन्म एकदा येतो, असं करायला नाही पाहिजे.
मग नाही तर काय मग.
त्यांना आधार कार्ड लागेल आणि त्यांचं मतदान कार्ड लागेल.
हा, मतदान कार्ड आणखी.
आणखी बस त्यांचा आणि
दादा नमस्कार.
नमस्कार, बसा. काय काम करलं?
दादा, पप्पांची डेथ झाली.
हां,
मी तो चेक घेण्यासाठी आलो होतो 1 लाखाचा.
हो का?
हो.
वडिलांचं नाव काय तुमच्या?
आनंदराव पवार सर.
आनंदराव पवार.
हो.
ठीक आहे. गावाचं नाव काय तुमचं?
लोहारा सर आमच्या गावाचं नाव.
लोहारा.
हो.
आमच्या प्रोसिजरमध्ये तुमचं नाव नाही आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्या या.
आमदार साहेब आले होते घरी, त्यांनी सांगितलं होतं.
हो ना, मग ठीक आहे, पण आमच्या प्रोसिजरमध्ये तुमचं नाव टाकलेलं नाही त्यांनी. संध्याकाळी आल्यावर मी त्यांना विचारतो, टाकतो. तुम्ही उद्या नक्की या.
विचारा दादा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तुम्हाला काही माहिती पडलं का?
आनंदा काकांनी फाशी घेतली. ऐकलं होतं आम्ही ना तसं, पण एवढं माहिती नाही कोणा घेतली.
निसर्ग करतो तसा देवासारखं.
पहिला हंगाम गेलता पण मागचा आला असता ना, असं करून सण काय त्याला काय मिळालं आता? पुन्हा जीवन थोडं येणार आहे, जन्म एकच दार मिळतो.
एक मजूर भेटत नाही. कपाशी येशाले किती चालू आहे. तो लेव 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 तो मग शेतकरी कसा करू राहिला? मजूर भेटत नाही बा, कसा कापूस याचा? असं आहे, पैसे देऊन गेलो पती.
आज सांगितलं होतं त्यांनी.
हॅलो, हा बोला. हा, कार्यालयावरूनच बोलतोय मी. हां, बरं बरं, ते आले की तुम्हाला सांगतो मी तसं काय काय नाही. तुम्ही मला 2-3 दिवसात कॉल करा. हां ठीक आहे, चालेल ना, तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला सांगतो काय काय नाही. माझ्याकडे तर काही आलेलं नाही तुमचं काही अजून. हां ठीक आहे ना, चालेल ना, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ओके. फोन करा तुम्ही मला तसं. साहेब काही आलेच नाही अजून, त्यांच्याशी काही माझं बोलणं झालेलं नाही आहे. ते येतील 2-3 दिवसात, त्यांच्याशी बोलतो. आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही 2-3 दिवसात या इकडं.
हां. बरं, सांगा फोन करा.
हो सांगतो नक्की, साहेब आले तुम्हाला सांगतो मी.
आनंद व्हायचं माहिती पडला का तुम्हाला?
नाही बाई ना, काहीच नाही माहिती मला. मी तर खेड्यावर जायला होती बरं मला.
माय सगळ्या गावात चर्चा चालू. पाणी बी लई पडू राहिलं माय.
मग किती पडलं पाणी येड्या आणि यंदा तर लय.
शेतकरी लोक बी येडे आणि होऊन गेले माय नुसते.
काय काय करतो? अरे भूषण, कुठं जातोय?
काही नाही भाऊ, चाललो आमदार निवासला.
असं आहे का बरं?
अरे ते आले, आमदार आले होते घरी.
हां हां,
त्यांनी सांगितलं होतं, वडिलांची डेथ झाली ना, तुला तर माहितीच आहे सर्व.
हो बरोबर.
तर ते सांगत होते की मी 1 लाख रुपये मंजूर करून देतो म्हणे, पण नुसते फिरव फिरव करताय यार.
हां हां, असं आहे का?
हो.
आता तिथे जातोय का तू?
हा, मी तिथेच चाललो होतो ना.
चल ना मग जाऊन येऊ आपण, पाहू काय काय नाही.
बरं, चालतं यार.
चालेल चाल, पाहू, बोलू त्यांच्याशी काय. बस बस, चल निलेश, येतो आम्ही. चल भूषण, आपण आमदाराशी बोलून घेऊ आता काय काय नाही, काय म्हणतात ते काय नाही.
2-3 वेळेस माणूसच होता तिथे.
असं आहे का? बोलून घेऊ आता काय काय.
हा, ते हो, आता काय.
काय
नमस्कार.
सगळं व्यवस्थित आहे?
एक
असं आहे का?
काय म्हणता, काय परिसर वगैरे व्यवस्थित आहे तुमचं तिकडे सगळं?
भाऊ, मी काय म्हणतो, ते काय
हा बोला. एक मिनिट थांबा. बाकी सगळं व्यवस्थित आहे ना?
मी आलो तेव्हा बी असं.
साहेब, आमदार साहेबांना भेटले होते का तुम्ही?
नाही, त्यांची आणि माझी काही भेट नाही झाली अजून.
नाही का?
नाही, भेट नाही झाली त्यांची आणि माझी.
बघा थोडं लवकर, कारण मला ते पण त्रास देत आहे, कर्जावाले घराभोवती फिरताय आणि मी कितीदा इथे चकरा मारू, मी कंटाळलोय खूप.
बरोबर आहे. ठीक आहे, तुम्ही मागे पण आले होते, त्यानंतर आमदार साहेब कार्यालयावर आलेच नाही ना, ते आले नाही याच्यावर कार्यालयावर.
मग मी भरपूर वेळेस येऊन गेलो. मला तुम्ही एकदा सांगून द्या ना काय तर.
एक काम करा, तुम्ही आता 15 दिवसात या, ते येणारच आहे, तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून घ्या. तुम्ही ते किती पण आले तुमचं काम नाही होणार, कारण की आमच्यापर्यंत ते पोहोचलेच नाही आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही.
सर, करून द्या तेवढं, कारण की त्याला त्रास देत आहे जावा ते
बघा ना.
भाऊ, हे आपल्या कामाचं नाही आहे.
करतो.
तुमच्या कामाचं काय होतं?
हे असंच होतं हे.
हा, ते आपलं ते मागचं प्रकरण तुम्ही
हे काय यार
मग
नाव सांगा तुमचं.
साहेब, मी काय म्हणतो,
एक मिनिट, एक मिनिट, त्यांचं पाहू द्या, सांगा.
घ्या, मधुकर वावस्कर.
असंच राहतं यार. हे
एकदा सांगून द्यायला पाहिजे का मग ते नाही होणार मग.
केव्हा आला होता मध्ये? आला होता का मध्ये?
मग 4-5 चक्र झाल्या माझ्या इथे.
झालंय तुमचं काम?
अरे यार,
झालंय तुमचं.
तुम्ही तुमच्या पद्धतीत काय सांगायचं सांगून द्या.
तुम्ही एक काम करा दादा, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही 15 दिवसात साहेबांना प्रत्यक्ष भेटून घ्या, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा.
नाही ना साहेब, 4-5 वेळेस येऊन गेला हे तुम्ही.
असेच उत्तर मिळाले उडवाउडवीचे.
हा, आणि कसं आहे, त्याला त्याची परिस्थितीमुळे आणि आज साहेबांनी आश्वासन दिलं होतं त्याला, ते काय चेक वगैरे द्यायचं होतं.
विषय
स्वतः येऊन गेलेत ना घरी, मी बोललो त्यांना, काय सांगितलं.
हो, त्यांनी सांगितलं मला, सगळं सांगितलं दादा, पण विषय असा आहे, साहेब नाहीत ना, 15 दिवसापासून साहेब आलेच नाही ऑफिसला.
नाही, तुम्ही जर असं गरीब लोकांना जर फिरवाल तर मग हे काय असं चालणार नाही साहेब.
तुमचं म्हणणं सगळं आम्हाला कळतंय, पण विषय कसं आहे, त्यांच्यासोबत एक माणूस असतो, तो पण आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकला.
काय भूषण, काय करू आता?
जाऊ द्या, चला मग काय आता.
त्यांचा PA म्हणून माणूस असतो ना.
चल सांगा तेवढं मग करा.
ठीक आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, सांगतो तुम्हाला.
चालेल.
साखर, चहाचा ग्लास, मीठ घेतो. हे काय करतो? सोड मला.
कायमचाच धरतो ना,
सोड म्हणते ना.
राणी बनवून ठेवील तुला.
सोड सांगितलं ना.
भ्याड बापाची आणि साखरपुडा मोडलेला असला तरी चालते तुम्हाला. भ्याड बापाची आणि साखरपुडा मोडलेला असला तरी चालते तुम्हाला.
बहीण बहीण चेक आमदार.
अरे.
नर्मदे, अगं आपलं भूषण आपल्याला सोडून गेला, ऍक्सिडेंट झाला त्याचा.
काय?
नक्की येईल तो परत, ते बी येतील. माझ्या सुमनचं लगीन बी थाटामाटात होईल. हा, थाटामाटात करील मी माझ्या सुमनचं लग्न. हा, <laughs> खरंच माझ्या सुमनचं लग्न थाटामाटात होईल.
नाही.
काय झालं?
काय झालं? बाबा कुठे?
नाही, आत्महत्या पर्याय नाहीये.
बाबा कुठे? बाबा, हा काय मूर्खपणा आहे?
काय आहे असं?
एका क्षणात सगळ्या संसाराची वाताहत झाली असती. नाही, नाही करणार मी असं, नाही करणार.
मी प्रायव्हेट नोकरी करेन बाबा, पण तुम्ही असं करायला नको होतं.
नाही रे बाळा, माझ्या लक्षात आलं आता हे, आणि मला तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे.
बाबा, असं करू.
आपण सर्व मिळून सुखी संसार करू. आत्महत्या हा पर्याय नाही आहे.
हो.
आत्महत्या हा पर्याय नाही आहे.
चला.
कारण की स्वप्नातलं आहे, फक्त ते नाव आठवता येते कारण की स्वप्न.
ॲक्शन.
ॲक्शन.
माय हो, काय फाशी घेतली हो या माणसानं. हा ना.
कसं काय झालंय?
काय रे बेश वाट.
आता दुसरा ॲक्शन.
मी म्हणेल तेव्हा. नाही, झोपा परत. आज उठतो कोणी काय केलं बाबा वगैरे वगैरे.
Ready, action.
नाही असं नको करायला पाहिजे होतं.
बाबा,
काय केलं ते असं?
काय करून बसले बाबा तुम्ही? तुम्ही असं करायला नको होतं. मी आलो होतो होता, सर्व ठीक झालं असतं बाबा.
योग्य नाही केलं ते.
बंद करा, झालं झालं.
कायमचा धरतो ना.
लाज वाटते का तुला?
सायलेंट. ॲक्शन.
इकडेच कोण पाहते?
तिला माहिती आहे ते ठेवले बा तिकडे.
काय चालू आहे म्हणा बाई ताई, कोणी आलं तू कधी रेडी?
हे झालं आता शेतीचं काम बी ना लय अवघड होऊन गेलं एकदम.
पर्याय नाही तो.
पर्याय नाही ना, कुठल्या गोष्टी पर्याय सांगा बरं तुम्ही आता काय आहे? हो, सरकार बी असं करवलं आता. हो.
जन्म बार बार
हा, मग नाही तर काय आहे?
असं करायला नाही पाहिजे.
मग करणार आहे. चल मग ये मग.
थांबा रे, थांबा थांबा.